नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? rakshabandhan सण नुकताच झाला आणि नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा शार्वीला खूप छान छान भेटवस्तू मिळाल्या आहेत. तर तिला मिळालेल्या भेटवस्तू पाहून तुम्ही आनंदित व्हाल. सर्वात पहिली भेटवस्तू तिला मिळाली ती आयुषदादा आणि अन्वितदादाने दिली आणि ती बघा ओपन करून बघते. त्यानंतर तिला श्रीदादाने हे छानसे सुंदर बेल्ट्स, क्लिप्स दिलेले आहेत आणि मस्त त्याच्यावरती बार्बी आहे. तिला हे बघून खूप छान वाटतंय. ॲक्च्युली तिला केस नाही आहेत, आता थोडे थोडे यायला लागलेत, पण आता तिला खूप हे छान दिसतंय. हिला घालून पण बघितलेलं आहे, पुढे तुम्हाला बघायला भेटेल. आणि थर्ड जे गिफ्ट आहे ते शार्वीच्या आत्या येऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळे शार्वीने ती राखी तिच्या पप्पांना बांधली आणि शार्वीच्या पप्पांनी हे तिला मस्त असं क्यूटसं गिफ्ट आणलेलं आहे. आणि हे गिफ्ट म्हटलं की मुलांना कसं एकदम मुलं एक्सायटेड असतात, आपल्याला काय गिफ्ट भेटणार आहे. सो शार्वीचं पण तसंच चालू होतं. शार्वी इथे मस्तपैकी श्रीदादाने दिलेला जो क्लिप आहे तो लावून बसली आहे आणि त्याच्यामध्ये ती किती सुंदर दिसते. आणि हे सेकंड जे गिफ्ट आहे हे अन्वित दादांनी जे दिलेलं आहे ते अनबॉक्सिंग केलं, शार्वीने ओपन केलं आणि ही क्यूटशी मस्त स्लिंग बॅग तिला दादाने दिलेली आहे आणि ही तिला खूप आवडते, कारण की तिला टेडी खूप आवडतात त्यामुळे. आणि हे थर्ड गिफ्ट जे आहे ते शार्वीच्या पप्पांनी तिला दिलेलं आहे. मस्त अशी डॉल आहे, वाव किती सुंदर डॉल आहे. आणि ही पण डॉल जी आहे ते शार्वीला खूप आवडली आणि ती खूप म्हणजे खूप आनंदित झाली. शार्वीचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन बघून मला आमची आठवण आली. आम्ही पण असंच मस्त मस्त रेडी व्हायचो आणि काय गिफ्ट भेटणार आहे ही एक्साइटमेंट आम्हाला पण असायची. सो ते दिवस आठवले.